या मोठ्या संकल्प सागराचा विचार, प्रेरणा आणि ध्येय सांगण्यासाठी आपण आमंत्रित करत आहोत डुकरे परिवारावर सदैव प्रेम करणारे आणि सदैव मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, आळेगावचे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष सन्माननीय नामदेवजी दिघे मामा, आपणास विनंती करतो की या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण करावं. सन्माननीय नामदेवजी दिघे मामा, सर्वांना विनंती करतो जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचे सन्माननीय नामदेवजी दिघे मामा यांचं.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. रामकृष्ण हरी वस्त्र भांडार यांच्या आज नारायणगाव या ठिकाणी पन्नास हजार स्क्वेअर फुटामध्ये भव्य वातानुकूलित शोरूम आणि होलसेल टेक्स्टाईल मार्केट या व्यवसायाच्या शुभारंभाच्या निमित्ताने आज या ठिकाणी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, धार्मिक, कला क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच मित्रपरिवार यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थितांपैकी जुन्नर तालुक्याचे आमदार मान्य शरददादा सोनवणे या ठिकाणी येऊन गेले. या व्यासपीठावर हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे आणि अनेक क्षेत्रातले मान्यवर हरिभक्त परायण या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचीच नावं मी घेत नाहीत, सर्व व्यासपीठावरील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या व्यवसायाच्या क्षेत्रात पदार्पण करताना या दोन बंधूंनी अतिशय मोलाची कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. रामकृष्ण हरी वस्त्र भांडार या व्यवसायाचे होलसेल येलेसे रोप लावेले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी या उक्तीप्रमाणे सुरुवातीला एका रस्त्याच्या कडेला टेबलावर कपडे घेऊन विकणार हे व्यक्तिमत्व मान्य एकनाथ डुकरे आणि या सुरुवातीपासून आज पन्नास हजार स्क्वेअर फुटाच्या या भव्य दालनापर्यंत त्यांची मजल या ठिकाणी पोहोचलेली आहे. या प्र- यांचा प्रवास आणि ती वाटचाल आपणास सांगावीशी वाटते म्हणून मी आज या ठिकाणी उभा आहे. श्रीयुत बबन हरिभाऊ डुकरे, राहणार औरंगपूर, हे आमचे मेहुणे सुरुवातीला मुंबईला नोकरीस गेले. नोकरीस त्या ठिकाणी एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे एक्क्याण्णव वीस वर्ष नोकरी केली, परंतु प्रकृती फारशी साथ देना म्हणून त्यांनी स्वेच्छा निवृत्ती गेली घेतली आणि गावाला येऊन नोकरी करू लागली. या ठिकाणी शेती करत असताना त्यांना चार मुलं. मोठा मुलगा दत्तात्रय हा वयाच्या सत्तावीस अठ्ठावीसव्या वर्षी देवाघरी निघून गेला. दुसरा मुलगा हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज डुकरे हे एक प्रसिद्ध कीर्तनकार आहेत आणि त्यानंतरची दोन मुलं एकनाथ आणि ज्ञानेश्वर हे वयाने त्यावेळेला लहान होते. घरची परिस्थिती अतिशय बेताची, परंतु त्यांना वडिलांचं एक व्यक्तिमत्व त्यांना लाभलं होतं, एक वारकरी संप्रदायाचं आणि अतिशय चांगलं व्यक्तिमत्व. आमचे मेवणे हे देव माणूस या क्षेत्रातला आणि मुलंही त्याचप्रमाणे त्यांची घडवली त्यांनी. या डुकरे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अतिशय गोड व्यक्तिमत्व आमचे मेवणे, कधी कोणाच्या डोळ्यात सुद्धा सलणार नाहीत असं आणि सात्विक व्यक्तिमत्व. आणि त्यामुळं त्यांच्या पोटीही ही मुलं अशी सात्विकच जन्माला आली. कुणी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आणि मुलंही सर्व याचप्रमाणे घडली गेली. या घरची परिस्थिती जेमतेम असल्यामुळं आजच्या या व्यवसायाचे मालक असलेले एकनाथ डुकरे हे दहावी नंतर मुंबईला गेले, एका कापड दुकानात कामाला राहिले. दोन वर्ष तिथं काम केलं, त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दुकानात कामाला राहिले, तिथेही दोन वर्ष काम केलं. आणि त्यानंतर त्या दुकानदाराच्या मालकांचे ओळखीचे औरंगाबाद, आता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्यांचे एक पी एस आय मित्र होते. त्यांनी सांगितलं की चांगला मुलगा असेल तर आम्हाला औरंगाबादला पाठवून द्या. आणि एकनाथ त्या ठिकाणी औरंगाबादला गेला. त्या पी एस आय यांच्या दुकानातही दोन वर्ष त्यांनी काम केलं काम केलं परंतु त्यांना असं वाटायला लागलं की आपण कुठपर्यंत असे दुसऱ्याची चाकरी करायची, आपण स्वतःचा एक छोटासा व्यवसाय उभारावा. म्हणून औरंगाबादवरून दोन दोन कपड्यांच्या गाठी, रेडीमेड कपड्यांच्या गाठी घेऊन ते सुरुवातीला आपल्याच गावामध्ये औरंगपूर या ठिकाणी रस्त्यावर टेबल मांडून कापड विक्रीचा व्यवसाय सुरू केला. परंतु हळूहळू त्यांना असं वाटलं की छोटंसं दुकान टाकावं. मग औरंगपूरच्या राहत्या घरामध्येच त्यांनी एक छोटंसं पार्टिशन केलं आणि त्या ठिकाणी तीन वर्ष हे दुकान चालवलं. हळूहळू थोडासा जम बसत गेला. यानंतर त्यांनी पारगाव मंगरुळ या ठिकाणी छोटंसं दुकान सुरू केलं. तिथेही थोडंसं दोन वर्ष ते दुकान चालवलं, परंतु ते दुकान दोन वर्षांनी बंद करून जांबूत तालुका शिरूर या ठिकाणी त्यांनी आपलं दुकान उभारलं. त्या ठिकाणी चांगला जम बसला आणि त्याच काळात त्यांनी निमगाव सावा या ठिकाणी एक दुकान उभारायचं सुरू केलं. परंतु भांडवल कमी पडलं. भांडवल कमी पडल्यामुळं काय करायचं असा प्रश्न निर्माण झाला. निमगाव सावा येथीलच माननीय पांडुरंगजी पवार या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या पांडुरंग ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेतून त्यांनी पहिलं पन्नास हजार रुपयाचं कर्ज यांना दिलं आणि भांडवल उभारलं. त्या काळात एक दोन हजार सहा साली निमगाव या ठिकाणी दुकान त्यांनी उभारलं आणि त्या ठिकाणी दुकान सुरू झाल्यामुळं चांगलं चालू लागलं. त्याच दरम्यानच्या काळात नारायणगाव या ठिकाणी रामकृष्ण वस्त्र भांडार फुलसुंदर मार्केटमध्ये दुकान सुरू केलं आणि अतिशय जोमाने ते दुकान चालू लागलं आणि दुकानाचा पूर्णपणे जम बसला. आणि आजही त्या ठिकाणी एक मोठं दालन आहे.
निमगाव सावा या ठिकाणी भाड्याच्या जागेत का दुकान होतं, परंतु आता त्यांनी एक सुंदर असं स्वतःच्या जागेत मोठं भव्य दालन निमगाव सावा या ठिकाणी उभारलेलं आहे. नारायणगाव या ठिकाणी फुलसुंदर मार्केटमध्ये मोठं दुकान आणि आज आपण पाहतोय या ठिकाणी एक पन्नास हजार स्क्वेअर फुटाचं एक वातानुकूलित आणि व्यवसाय होलसेल रिटेल मार्केट. पुणे जिल्हाच काय, संपूर्ण पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्हा, मुंबई, पुणे आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी आज येथे होलसेल कापड या ठिकाणावरून पुरवतात. तर अशा प्रकारे त्यांच्या जीवनाचा वाटचाल या ठिकाणी झालेली आहे. गावा या दुकानाला नाव देण्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे आमचे मेवणे बबनराव डुकरे यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला वावरणपूरमध्ये घर बांधलं आणि त्या घराला त्यांनी नाव दिलं रामकृष्ण हरी. एक भाविक असल्यामुळं ते नाव दिलं. अनेकांना विचारलं दुकानाला काय नाव द्यायचं, अनेकांनी वेगवेगळी नावं सुचवली, पण वडिलांची इच्छा होती की रामकृष्ण हरी वस्त्र भांडार हे नाव द्यायचं आणि शेवटी नाव फायनल झालं. आणि आज या दुकानाच्या जांभूळ, पारगाव, पारगाव शिंगवे, नारायणगाव बाजारपेठ, आज या ठिकाणी आळेफाटा, बेल्हे आणि ओतूरला अशा वेगवेगळ्या ठिकाणी नऊ शाखा आज कार्यरत आहेत. तर अशा प्रकारे त्यांच्या जीवनाचा छोट्या व्यवसायापासून वाटचाल झाली. या पाठीमागं त्यांच्या आईवडिलांची श्रद्धा आहे, आईवडिलांचे आशीर्वाद आहेत आणि त्यातूनच त्यांना हे बळ मिळालं. त्यांच्या पाठीमागं आईवडिलांचे प्रसिद्ध आशीर्वाद आहेत. अशा प्रकारे या जीवनाचा प्रवास या ठिकाणी सांगणं गरजेचं होतं. त्यांच्या पुढील कार्यास भावी शुभेच्छा, दीपावलीच्या शुभेच्छा आणि त्यांच्या व्यवसायात अशीच भरभराट व्हावी अशी परमेश्वराजवळ मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर शब्दामध्ये आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं.